हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज मी बोर्डवर दहा वाक्य लिहिली आहेत, एक्सप्लेन करते, tips सांगते. पूर्ण व्हिडिओ निश्चित पहा. सुरुवात करूया. First sentence, keep on practicing, don't give up. Keep on practicing, don't give up. Keep on practicing, keep on म्हणजे चालू ठेवा, प्रॅक्टिसिंग सराव, सराव चालू ठेवा. Don't give up, don't give up सोडून देऊ नका. Keep on practicing, don't give up, सराव चालू ठेवा, सोडून देऊ नका. Second sentence, she keeps on telling the same story. She keeps on telling the same story. She म्हणजे ती, कीप्स ऑन चालू ठेवते, टेलिंग म्हणजे सांगणं, the same story तीच गोष्ट परत परत ती सांगत राहते, सेम गोष्ट ती परत परत सांगते. Next one, don't keep on saying that again and again. Don't keep on saying that again and again. Don't keep on चालू ठेवू नका, सेईंग that ते सांगणं, अगेन अँड अगेन पुन्हा पुन्हा, म्हणजे अर्थ असा की पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू नका. Don't keep on saying that again and again, पुन्हा पुन्हा तेच तेच बोलू नका. Next one, the rain kept on all night. The rain kept on all night. The rain पाऊस, केप्ट ऑन चालू होता, ऑल नाईट पूर्ण रात्र. The rain kept on all night, संपूर्ण रात्र पाऊस चालूच होता. Next one, I would like to keep on with my job though I get irritated. I would like to keep on with my job though I get irritated. I would like to म्हणजे मला आवडेल, कीप ऑन चालू ठेवणं, विथ my job माझा जॉब माझी नोकरी, दो म्हणजे जरी, I get irritated जरी मला वैताग येतो, जरी मी वैतागते किंवा जरी मी वैतागतो तरीही मला माझी नोकरी चालू ठेवायला आवडेल. Next one, keep on until you get to the beach. Keep on until you get to the beach. Keep on म्हणजे परत चालू ठेवा, अंटील म्हणजे जोपर्यंत, you get to the beach, beach समुद्र किनाऱ्यावर जात नाही तोपर्यंत चालू ठेवा. चालू ठेवा म्हणजे चालत असाल तर चालत राहा, बाईकवर असाल तर बाईक चालू राहू दे जोपर्यंत तुम्ही बीचवर पोचत नाही. कीप ऑन चालू ठेवणं. Next one, He keeps on asking questions. He keeps on asking questions. He म्हणजे तो, कीप्स ऑन चालू ठेवतो, आस्किंग क्वेश्चन्स प्रश्न विचारणं, तो प्रश्न विचारतच राहतो. He keeps on asking questions. तो प्रश्न विचारतच राहतो. Next, don't keep on doing the same thing. Don't keep on doing the same thing. Don't keep on चालू ठेवू नका, डुईंग करणे, the same thing एकच गोष्ट चालू ठेवू नका. Don't keep on doing the same thing. एकच गोष्ट करत राहू नका. Next one, my boss keeps on finding mistakes. My boss keeps on finding mistakes. माझा बॉस कीप्स ऑन चालू ठेवतो, फाइंडिंग शोधणं, मिस्टेक्स चुका. माझा बॉस चुका शोधतच राहतो. My boss keeps on finding mistakes. माझा बॉस चुका शोधतच राहतो. And last one, they keep on giving orders. They keep on giving orders. They म्हणजे ते, कीप ऑन चालू ठेवतात, गिव्हिंग ऑर्डर्स ऑर्डर्स देणं, ऑर्डर्स देणं ते चालूच ठेवतात, आज्ञा देणं ते चालूच ठेवतात. परत एकदा ह्या कीप ऑन हा काय प्रकार आहे तो सांगते. माझी नवी बॅच सुरू होते स्पोकन इंग्लिश. जर माहिती हवी असेल तर इथे व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर मला संपर्क करू शकता. आता कीप ऑन, सगळीकडे मी कीप ऑन हे घेतलेलं आहे. पहिल्या ह्याच्यात कीप ऑन, इथे कीप्स ऑन, सगळीकडे कीप ऑनच घेतलंय. आणि याचा अर्थ आहे एखादी गोष्ट चालू ठेवणं, परत परत तेच करणं, परत परत चालू ठेवणं म्हणजे कीप ऑन. कीप म्हणजे ठेवणे आणि ऑन म्हणजे चालू राहणं. आता प्रत्येक काळानुसार वाक्याचं रूप बदललंय कीप या क्रियापदाचं. Keep on practicing, don't give up म्हणजे सराव करत राहा, सोडून देऊ नका. She keeps on telling the same story. तीच गोष्ट ती परत परत सांगत बसते. शी, ही, शी, इट असल्यामुळे कीपला एस लागला इथे. Don't keep on saying that again and again. परत परत तेच तेच सांगू नका किंवा बोलू नको. The rain kept on all night. संपूर्ण रात्रभर पाऊस पडतच होता. इथे भूतकाळ असल्यामुळे केप्ट, कीपचा भूतकाळी रूप kept. I would like to keep on with my job though I get irritated. मला माझा जॉब करत राहायला आवडेल जरी मला त्रास होतो किंवा मी वैतागते किंवा वैतागतो. Keep on until you get to the beach म्हणजे बीचवर पोहोचेपर्यंत चालूच राहू दे, चालत राहा किंवा जात राहा पुढे पुढे. He keeps on asking questions. परत ही, शी, इट असल्यामुळे कीपला एस लागला. He keeps on asking questions. तो प्रश्न विचारतच राहतो. Don't keep on doing the same thing. तीच तीच गोष्ट करत बसू नका.
My boss keeps on finding mistakes. My boss परत ही किंवा शी म्हणून कीपला एस लागला. म्हणजे माझा बॉस किंवा माझी बॉस चुका शोधतच राहते. They keep on giving orders. They keep on giving orders. ते ऑर्डर्स देतच राहतात. असं जेव्हा आपण बोलतो मराठीत की अमुक अमुक करतच राहतात, थांबतच नाही, कंटिन्युअस चालूच असतं, असं काही जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा इंग्लिशमधलं कीप आणि पुढे ऑन असं कायम जोडी घ्यायची. कीप ऑन. कीप हे क्रियापद आहे. आपल्या काळानुसार ते कीपचं रूप फक्त बदलायचं, ऑन हे प्रेपोजिशन पुढे जोडून तसंच बोलत राहायचं की त्याचा अर्थ होतो एखादी गोष्ट परत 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 चालू असणं म्हणजे keep on. So thank you very much for watching this video today. असेच व्हिडिओज पाहत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks once again. Bye bye.